नवी मुंबईतील महाबळेश्वर सांस्कृतिक कला मंडळाच्या माध्यमातून नेरूळ सेक्टर एकोणतीस या ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या महाबळेश्वर भवन निर्मितीचा भूमिपूजन सोहळा मान्यवर आणि प्रतिष्ठितांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
महाबळेश्वर सांस्कृतिक कला मंडळाच्या वतीनं या ठिकाणी महाबळेश्वर भवनचा आज भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याला प्रमुख अतिथी म्हणून भूमिपूजनासाठी या ठिकाणी या मंडळाने मला बोलवलं, त्याच्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. नेरूळ स्टेशन पासून चार मिनिटाच्या अंतरावर असणारी अतिशय चांगली मोक्याची अशी ही जागा आहे आणि या ठिकाणी महाबळेश्वर भवनचं साधारण साडेसात हजार फुटाचं बांधकाम होणार आहे. त्या ठिकाणी हॉल असतील, मंदिर असेल, पतपेढी असेल आणि इतर अनेक गोष्टी त्या ठिकाणी असतील. त्याशिवाय महाबळेश्वर भागातून, सातारा जिल्ह्यातून जी मंडळी येतील त्यांच्या राहण्याच्या व्यवस्थेसाठी दहा पंधरा रूम्स या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. खूप चांगला उपक्रम आहे, खूप चांगलं भवन या ठिकाणी निश्चितपणानं होईल आणि अनेक लोकांनी त्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक सहकार्य केलेलं आहे. अतिशय चांगला उपक्रम या मंडळाने अनेक वर्षानंतर त्यांना करता आला, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भावी काळामध्ये अशाच प्रकारचं या शहरामध्ये सर्वांच्या उपयोगी पडतील अशा प्रकारची भवनं इतरही मंडळांनी प्रयत्नपूर्वक करावीत अशा प्रकारची विनंती करतो. पुन्हा एकदा मंडळाचे खूप खूप आभार मानतो.
आज आम्हाला या ठिकाणी महाबळेश्वर सांस्कृतिक कला मंडळ हे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून आम्ही गणरायाची स्थापना केली. त्याच्यानंतर काही वर्ष केल्यानंतर आम्हाला ते वाटलं आज या ठिकाणी आपण बहुसंख्येने लोक आहेत, तर आपण काहीतरी सिडकोतनं मागणी केली पाहिजे. आज कमीत कमी आम्ही इथं हजार एक लोकांची आज या ठिकाणी आम्ही लोक राहतो, तर त्यासाठी आम्ही दोन हजार चौदापासून सिडकोमध्ये प्रयत्न केले आणि दो दोन हजार चौदाच्या नंतर दोन हजार सतरामध्ये आम्हाला हा सिडकोकडून पाच गुंठ्याचा प्लॉट मान्यता झाली. आज आम्हाला भूमिपूजन आहे. अतिशय कार्यकर्त्यांना आनंद होतोय की आम्ही जे इवलेसे रोप लाविले महाद्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, अशी परिस्थिती झालेली आहे. तेव्हा आज या ठिकाणी आम्ही सगळ्यांना आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आज जो आनंद आहे तो आमचा आयुष्यातला हा महत्त्वाचा क्षण आहे आणि हे जे आम्ही कार्य जे आज चालू केले ते सिद्धीत जावं अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.